परंतु बाबांनी ज्या दिशेचा मानव धर्म आमच्या समोर ठेवला तो दिशा समजण्याची काळाची गरज आहे. या मानव धर्माला साधारण सोपा समजू नये. कठीण आहे हा मानव धर्म. म्हणतो की कापूर लावल्यानं भगवान भेटत नाही, कारण मी मीही लक्ष चौऱ्याऐंशी एवढ्या फिरलो, चारे धाम फिरलो, पन्न्या पुजाऱ्याकडे गेलो, रात्री बारा वाजे मरखटीवरही वयाच्या सातव्या वर्षी गेलो, परंतु घरी परमेश्वर मिळाला नाही. खावाले मिळता आम्ही झालो, शेजाऱ्याने दिलं नाही, असे रिश्ते नाताने दिलं नाही. बाबा एका रस्त्याने जाणाऱ्या ज्याला या मार्गाची चव नाही त्यांनी या मानव धर्माचे दोन गुण आम्हाला समजावून सांगितले आणि घरात भगवान मिळाला. त्या दिवाळीला आम्ही भगवान मानलो, मग भगवान कुठं आहे हे समजण्याची गरज आहे. म्हणून बाबांनी त्यावेळेस आम्हाला सांगून दिला का माझे सेवक बोटावर मोजण्याजोगे राहतात. खरंच आम्ही असंख्य झालो आणि होणार आहोत. या देशात म्हणून विश्वामध्ये असंख्य सेवक घडतील, परंतु बोटावर मोजण्याजोगे राहतात. त्या बोटावर माझी गिनती झाली का त्याच्यावर आम्हाला धडपड करायची आहे. कोण का करते, ज्याचे कर्म त्याला करावं लागेल. कर्म भोगाच्या नाही, कर्म योगाच्या मानव. आम्ही त्यावेळेस कर्मभोगी होतो, अनेक कर्म भोगले, परंतु आज योग मिळाले. मायबाप माझे भगवान आहेत, मायबाप आहेत म्हणून मी आहो. baba haunmanji आमचे गुरु नाही. हा मार्ग गुरु शिष्याचा नाही, मार्ग विचाराचा आहे. बाबांनी भगवान नाही दाखवला, बाबांनी विचार दिलो. अरे मी जे केलो ते तुम्हाला सांगितलं, मग त्याच विचारात आम्हाला करण्याची गरज आहे. ते मानव धर्म. धर्म म्हणजे जीवन जगण्याची कार्यपद्धत, आणि या मानवानं कशा पद्धतीनं जीवन जगावा याकरता बाबांनी चार तत्व तीन शब्द पाच नियम दिले आणि अनुभव सांगितले. ते अनुभव दिले आहे का त्या काळात का झाला आणि पुढे का होणार आहे याचा दृष्टांत बाबांनी आमच्या समोर ठेवला. प्रत्येक गोष्टीवर बाबांनी अभ्यास करून आम्हाला अनुभव दिले, परंतु त्याच्याकडे आमची नजरिया नाही, त्याकडे आमचे विचार नाही, म्हणून आम्ही कर्मभोगी झालो. एकदा नवव्या हवनाला नगावबांध परिसरामध्ये गेलो, margdarshan झाले, बैठक संपली आणि एक सेवक मागे लागला, काकाजी कसं माझ्या घरापर्यंत तुम्ही चला, आम्ही का करणार आहोत आणि तुझ्या घरी येऊन का करणार आहोत? दिवस तर नाही लावू शकत बाप्पा, त्यामुळे चालावंच लागलं. पण पंचवीस वर्षाच्या त्यागी सेवक त्यागी झालो म्हणून मी परिपक्व झालो असं कधी समजू नका, कारण हा मार्ग साधा नाही आहे, हा मार्ग भक्तीचा नाही आहे, हा मार्ग विचाराचा. बाबांनी वैचारिक क्रांती केली, त्या क्रांतीला आम्ही समजलो का? तेव्हा एक सेवक म्हणजे चालन साहेब जाऊ आम्ही, ठीक आहे बाप्पा म्हणतो तर चाला ना. अकरा वर्ष लग्न झाले, योग मिळे ना, नाना तऱ्हेचे औषध उपचार झाले. त्या काळात गया हो. आता मी म्हणतो काही बिमारी आहे ते बिमारी नाही, पण बिमारीचा जन्मच झाला नाही. हा सहा फुटाचा शरीर नश्वर आहे, साठ हजार कोशिकांना भरलेला आहे. अन्न पाणी पोटात नाही तर कोशिका चिमटी आणि नको ते कार्य आमच्या शरीरावर होत नाही. तो सांगते म्हणून आम्ही ऐकतो, परंतु आमच्या बाप आम्हाला सांगतो त्याचा आम्ही तिरस्कार करतो. आणि विचार दिले बाबाने, विचार दिले जागवला. अशी त्या पोरीची अवस्था होती का तिच्या चेहऱ्याकडे पाहू शकत नव्हता. औषधी खाऊ खाऊ तर काळी बिल्ल पडली होती, एका काळी सारखी दिसत होती. कारण माय आहे, बहीण आहे, लेकरू आहे. एका क्षणाची जरी ते पत्नी असली तरी अनंत कालाची माता आहे, म्हणून त्या बंधनात आहे. त्या बंधनाला आम्ही समजलो का की यांनी मुलांना पतिदेवांना वाईट शब्दात बोलू नये का? काऊन बाबांनी पराय स्त्रीला बहीण म्हणलं काऊन? बाबांनी आपल्या लेकराला जवळ जवळही ठेवलं नाही काऊन? बाबांनी हे नाही सांगितलं का मी या जगाच्या सातव्या क्रमांकाचा सायंटिस्ट बनवलो. बाबांनी या धनाची ओळख करून दिली, या धनाला बाबांनी पारखलं. बाबा आपल्या लेकराजवळ बोलले नाही, हा असंख्य लेकरू बाबांनी तुम्हा आम्हाला समजला, पण आम्ही त्यालाही समजू शकतो, त्यालाही आम्ही ओळखू शकलो नाही. आज आमच्यावर येऊन ठोकलेली ती वेळ आहे का? का बाबाचा आदेश काय? बाबाने आम्हाला का सांगितलं? बाबांनी भक्ती करायला नाही सांगितले आहे, बाबाने विचार दिले, बाबाने विचार दिले. जेव्हा आम्ही बसलो त्या ठिकाणी गेलो, चर्चा झाला, आले अनुभव सांगितले, नेहमीच ते चुकला, नेहमीच मी चुकून आले. जेव्हा तुम्हाला विचारेल का माझी चूक मला शोधावं लागल, माझ्या कर्मात का चूक झाली? दैनंदिन जीवनामध्ये मी मानव, जीवन जगताना चुका होतात राव, पण कोणती चूक आहे त्या मला शोध घ्यावा लागेल. नाही झाला तर मार्गदर्शकाच्या डोकं खाजवा लागेल. मार्गदर्शक अनुभव सांगतात आणि आकारातला विकार पुढे येतो, ते भक्ती आहे. या आकारातला विकार जोपर्यंत जाणार नाही तोपर्यंत दैविक शक्ती उभी राहू शकत नाही. त्या लाख तऱ्हेच्या तुरा कितीही कार्य करा, काही करा, हवन किती करा, केव्हा कष्ट येतील याचा नियम नाही. आणि ते कार्य त्या पोरानं केले आणि तोच महिना त्या पोरीने चुकला, एक रुपयाची औषध लागली नाही.
तो मानव धर्म विचारात दिला. हे समजण्याची गरज आहे. अनेक अनुभव आहे. माझ्या घरी माझा भाऊ कॅन्सरने मेला, मी म्हणतो अरे कर्मात तो चुकला आहे. अनेक अनुभव मी माझ्या, कारण मार्ग हा उलटा. मी या मार्गात आलो वयाच्या सातव्या वर्षी. माझ्या भाऊ माझ्या भाऊ मोठा नंतर मला म्हणता आमच्या घरी, आणि मी त्याला अनेक गोष्टी अनेक अनुभव सांगितले. भाऊ तू चुकून झालाय. नाही रे म्हणे, मार्गदर्शक आणि पप्पा. अरे मार्गदर्शक प्रत्येक सेवक आहे. मार्गदर्शक प्रत्येक सेवक आहे. विचारातून गेले, परंतु त्या मार्गदर्शकाची एक आत्मा असावी, एक अधिकार असावा. त्या पद्धतीने पण कुटुंब आहे. त्या कुटुंबामध्ये आम्ही सांगितलं, माझी माझी पुतणी हुशार पोरगी होती, हुशार पोरगी, अंधी नाही बहिरी नाही, परंतु नेहमी चुकला घेतलं. वास्तविक या ठिकाणी बाबांनी हे बिल्डिंग बनवली, हे नाव ज्या सातबारावर मी माझ्या नाव कोरलो, खरंच तो सातबारा माझ्या झाला का? परंतु या सातबारावर माझ्या नाव आहे, तो निरंतर राहणार आहे. कारण या नावानं हा समाज ओळखला. तो समाज बाबाने आम्हाला बांधून दिला. हे बिल्डिंग हे समजण्याची गरज आहे. या बिल्डिंगला आम्ही समजलो नाही. हा वास्तव्य आज आहे, उद्या नाही. आज माझ्या आहे, उद्या कोणाच्या होणार नाही. पण होऊ शकत. माझे मायबाप दूर जाऊ शकत नाही. हे माय आहे, हा माझा बाप आहे. जे ओळख बाबाने आम्हाला करून दिली तो मानव धर्म आहे. मग या मानव धर्माला समजून फक्त आम्ही उद्बत्ती कापाच्या विचारात गुंतून आहोत, म्हणून कर्म बघून आज जे जे नाही व्हायला पाहिजे ते होऊन राहिले, काहून होऊन राहिले, याच्याकडे आमची नजरिया नाही, याचा आमचे विचार नाही. म्हणून बाबांनी दुःखी कष्टी मानवाला जागवला. आज मी हुशार झालो. हा किताबीचा मार्ग नाही, हा मार्ग विचाराचा. या मार्गामध्ये ग्रंथाची गरज नाही. एक शिकला सवरलेला माणूस या मार्गाच्या अंपड गवाराला शिकवू शकत नाही, कारण त्याच्यावर अनुभव आहे. त्याची क्रिया शिक्षण हा त्याच्या व्यवहारासाठी आहे, त्याच्या कुटुंब प्रणालीसाठी आहे, परंतु मार्गासाठी नाही. मार्गासाठी नाही. charcha baithak हे भक्ती आहे. या भक्तीतून मानव जागतो. बाबांनी चर्चेला महत्व दिला. रात्री दोन दोन वाजेपर्यंत आम्ही जागत होता, बाबा margdarshan करत होतो. परंतु आज आज आम्ही वेगवेगळ्या तऱ्हेतऱ्हेचे विचार करतो. आज खूप मोठे संकट आमच्यावर येऊन ठेपले, परंतु त्याच्याकडे आमची नजरिया नाही. आज आमच्यावर एवढे प्रसंग येऊन राहिले का, याच्या कधी आम्ही शोध घेतलो का? आज जे नाही घडायला पाहिजे ते घडून राहिले, याच्याकडे आमची नजरिया गेली का? नाही गेली. तो पडोली जे असे करते, चंदन खेळणे तसे करते, धर्म.
कोण काय करून राहिला आहे त्याच्याकडे पाहण्यापेक्षा मला काय करायचं आहे बाबांनी ते शिकवून. तर बाबांनी या धर्तीवरती मानवानं कला कौशल्य केलेल्या कला आकार दिला, त्याचा मी विसर्जन करेन, परंतु या मानवाचा विसर्जन करणार नाही, त्या विसर्जन करणार नाही. त्याच्याकडे वेगवेगळ्या नजरेनं पाहायला लागलो आणि मानव धर्माची सेवक मला अधिकार आहे म्हणून मी काही करू शकत. हा नियम. उद्या कोणीतरी येणार आहे. मी माझ्या आज माझ्या पोरा वयाच्या अठरा वर्षापर्यंत ते माझे आहे, त्याच्यानंतर वयात आल्यावर त्याचा साथ, त्याचा अधिकार त्याच्यापाशी आहे, त्याला समजायचा आहे, तो माझ्या नाही. पण समजेल केव्हा? जेव्हा त्याच्यावर कर्मभोग येतील, त्याच्यावर अनुभव येईल, तेव्हा तो या मार्गाला समजेल. काल आमचा एक विषय आम्ही येत होतो, वगैरे आम्ही तिकडे येत होतो, त्यावेळेस एक बबले नावाचे सेवक म्हणते का नवयुवकाला आज संधी देण्याची गरज आहे. खरंच आहे साहेब, त्या पोराला हा मार्ग समजला का? माझ्या मी कर्मभोगी होतो, मी दुःखात होतो, मी कष्टात होतो, माझ्या पोरगा कापाव तोलांना मार्ग कोणामुळं? जेव्हा त्याच्यावर कष्ट येतील तेव्हा या मार्गाला समजेल. हा मार्ग साधा नाही, हा मार्ग संघटनेचा नाही, विचाराचा आहे. विचारातून आमचे बाप आज बसले आहेत, ते आम्हाला सांगतील, त्याच्यातून आम्ही शिकून तर या येणाऱ्या पिढीला आम्ही शिकवू शकतो. बाबांनी घोडा आपल्या लेकराला काऊन नाही दिली? नाही दिली. बाबा भगवान होते. ग्रसित केव्हा परिवारानं विनंती केली तीन महिने तेव्हा मानवात आले आणि या मानवात येऊन तुम्हा मला जागवला. त्या परमेश्वराला ठाव होता. जेव्हा जेव्हा या धर्तीवरती मी माझा वंश निर्माण केला, या अंधकारमय मानवाला, चतुर माणसाला लुटण्याचे कार्य केले, तेव्हा तेव्हा मी या धर्तीवरती माझा वंश या मानवात टाकला, त्याला स्वार्थ तयार केला. गीता लिहिली. खरं गीता तुम्हा आम्हाला आणि माणसाला समजत होते का हो? पण माणूस बनवतो. संविधान लिहिला, जो या अधिकार मिळत होता तोही बंद आहे. ते गीताही केली. त्या चतुर माणसानं या मानवाला पुन्हा पुन्हा दाबून ठेवला आणि आज तुमच्या आमच्या वेळ आलेली आहे, म्हणून तो हा संविधान सुद्धा. या संविधानाचे संरक्षण आम्ही केव्हा करू, केव्हा करू? तेव्हा आमची ज्या श्रेणी एक आणि एकतेच्या झेंडा जर आम्ही आपल्या विचारात जाऊ या देशावर, बाबाचे शब्द आहे, माझे नाव बाबा, बाबाचे शब्द आहे, या देशाची निशाणी, या मानव धर्माची निशाणी. पण केव्हा समजेल? फक्त आम्ही काढतो असा झाला माय, माय तसा झाला माय, हे म्हणण्याची वेळ आमच्यावर नाही. माझ्या चांगला झाला पाहिजे, माझ्या चांगला माझ्या शेजाऱ्याचा चांगला झाला पाहिजे, हे कार्य बाबांनी केले. माझे कार्य पाहून माझ्या शेजारी चांगला पाहिजे, तो माझा धर्म आहे. बिल्डिंग बांधल्यानं हे बिल्डिंग आम्हाला विचारानं बांधायची आहे नाही, हा वास्तव्य आहे, हा थोड्या वेळात पुरता आहे, माट्याला निघून जाईल, परंतु याला कोणी लुटू शकत नाही, याला कोणी चोरू शकत नाही. ते दैविक शक्ती बाबांनी याच्या दिसून दिसून गेली, हिला जागवण्याची गरज आहे. तो मानव तुमच्या चंदनखेडे साहेबांनी सांगितलं, आमचे गाव खेड्यातले माणसं करायचं की आम्ही मातीचाही मातीला फूक मागितली, मातीचाही तीर्थ बनवतो. मी तो अनुभव नेहमीच सांगतो, कारण स्त्री एक जननी आहे, शक्ती आहे, तिची ओळख पाहिजे, म्हणून ते मंदिरात आहे. जर तिच्या मुखातून तसे शब्द निघतील तसा प्रकाश त्या कुटुंबावर पडतो. पती हा भगवान आहे, जातीच्या स्त्रीच्या जातीला परमेश्वर नाही, तिचा पती हा भगवान आहे. आणि बोलता बोलता जर स्त्रीनं असे शब्द बोलले, चाहे रागात असो का प्रेमात असो, राग हा स्त्रीच्या कलंकित काळजापेक्षाही कलंकित आहे.
झालं.
बोलता बोलता बोलून गेल्यानंतर ते प्रकाश उमटते. माझ्या नवऱ्यानं पाहिलेली घटना, बोलता बोलता बहीण बाईला बोलून देईल ना का म्हणून नका. अरे आपला भगवान आहे बापा, आपल्या परमेश्वराप्रती आमची माय असं लागतो तेव्हा प्रकाश पडते, आजही पडते. तुम्हाला धर्म दीड लाख रुपये खर्च झाले, दीड लाख रुपये खर्च होऊन आयसीयू मध्ये नागपूरला भरती होता, पैसे संपले. डॉक्टर म्हणते एका पेशंट ठेवायचा नाही, घेऊन जा. हा का करत बाई माणसं बिचारी भंडाऱ्यामध्ये चौथ्याच्या हॉस्पिटलमध्ये आयसीयू मध्ये होता, कोणाची पापणी नव्हतं आलं. तुला एका शेवटाने फोन केला, एकाची म्हणजे पाहायला जाणं, मी का करणार आहोत, मी काय निघून लावू शकत मी नाही जाणार. अरे त्याचं कर्म तर पाहिजे, बस मी का करू? म्हणजे मी दोन नंबर देतो बोला, दोन दोन टाइम बाय माणसं असतो मी जा. अनुभव त्या पोरीला सांगितलं, म्हणलं पोरगी माहित कुठे तरी चुकली आहे, माहित का करते म्हणून. अरे माय माय कुठे तरी चुकली आहे ना, म्हणा असं होऊ शकतं. धर्मात्मक चुका म्हणजे तुम्हाला विचारेल का? होऊ शकते खाणं मरणे का? तुला तिच्या आकाराचा विकार पुढे आला, त्याची मग असं म्हणून होते का? महिन्यातून एक वेळा भेटच्या पोरीला होती, म्हणजे साधा तीर्थ करू शकत नव्हती. कोणता कापूर आणला, कोणती ज्योत जळली, तिथे ज्योत आत्मज्योत जाळायची आहे. या मंदिराला विचारणा जागवायचा आहे. जिथं बसल्या तिथं बस तू सांगतो आपल्या परमेश्वराला, भगवान baba haunmanji mahantyagi baba jumdevji, मी माझ्या कर्माने चुकलो. भगवान बोलतो की मी माझ्या कर्माने चुकलो, नाही बोलायला पाहिजे असं वाक्य मी माझ्या परमेश्वराला बोललो, मी दोषी आहो, झालेल्या चुकीची मला क्षमा करा. माझ्या मी साधा तीर्थ बनवू शकत नाही, हवा रूपी तीर्थ माझ्या परमेश्वराच्या मुखात द्या व माझ्या परमेश्वराला परत करा. असं केलं. केवळ आहे. तिसऱ्या विनंतीला उठून बसला आणि म्हणते भूक लागली, दोन होईना मी घाल मागतो रघुनाथ बाप्पा. सुट्टी वेळकाची मी नाही सांगा, तू सांग तुझ्या अधिकाऱ्याला, त्याला ये आणि तुझ्या परिसरामध्ये मार्गदर्शक आहे, त्यांच्याकडे सांग तू जे काय केलं, जे काय बोली ते सांग त्यांना, आणि जे काय होतील ते कार्य कर. औषधी भावाची मागणी रुपयाची औषध लागली नाही, पण माझ्या भावाने विचारात दिला. हे समजण्याची गरज आहे, याचा आम्हाला ओळखण्याची गरज आहे. परंतु आज आम्ही त्याचा ओळख नाही. हा मार्ग परिवाराचा आहे, हा मार्ग परिवाराचा आहे. मार्गदर्शकांकडे आम्ही जातो, मार्गदर्शक आम्हाला ते विचारतात, तुमच्या परिवारात किती लोक आहेत? म्हणून तुम्ही चौदा आहे आणि दोघं वेगळं. अरे अरे अरे, म्हणजे पण चांगलं आहे. हा मार्ग विचाराचा एकटेचा आहे. परिवार माझा एक झाला तर खरोखरच मी एक केलं तर माझ्या शेजारी एक करा. ते विचार बाबाने दिले, नेमका आम्ही गेलो नाही, फक्त उदबत्ती कापूर लावतो. प्रतिमा माझ्या घरात आली, मी त्यागी झालो म्हणून परित्यक्त झालो असे कधी समजू नका. किंवा स्वस्त येतील याचा नियम नाही. आम्ही पाहिले आहोत, अनेक अनुभव आहेत, अनेक प्रसंग आहेत, तर जे प्रत्येक अनुभव तुम्हाला मी सांगू शकतो. त्या काम घडते. माझी पत्नी नवीन नवीन अंधी नव्हती, माझ्या भाऊ नेहमी चुकला, मी सांगत आला समजू, परंतु ऐकत नव्हता आणि नाही ते कार्य केले. तीन दिवसात डॉक्टरना बेडरूमवर झाला, असंख्य मुंबईपर्यंत त्या पोरीला नेला, मशीन सुद्धा लागली नाही. आजही त्या पोरीला ऐकू येत नाही. कुणाकडे चाललो आम्ही? कुणा विचारावर चाललो आम्ही? लाखो रुपयाने करता झाला, परंतु समाधान मिळाले नाही. त्या विचारावर मी समजलो.
भक्तीने जर आम्ही मेलो तर क्षणाचं क्षणच चांगला नसणं वाईट. म्हणून या मार्गाला समजण्याची गरज आहे. बाबांनी वैचारिक क्रांती केली, भक्ती नवीन सांगितली. पाच मिनिट आम्ही उदबत्ती लावतो कामाला, पाच मिनिट त्याला सामने आम्ही नतमस्तक होतो. असंही दुःख दूर होतात. काय आता मी तुम्हाला सांगायला सांगितलं करा, कारण कधी कधी पिढ्या पिढ्या चालत असलेल्या वंश परंपरेनं या मार्गात शुद्धता होते. दृष्टांत आहे, तो द्यावा लागते, मागे पुढे त्या त्याच्यावर अभ्यास करावा लागतो. पण साधा सेवक आहे, त्याला काही सांगता येत नाही. मार्गदर्शक margdarshan करतात. त्यांच्या आकाराचा विचार करून येतात, असंख्य दुःख दूर होतात. काय कॅन्सर असो, टीबी असो, महाराज असो, कोणताही असो, वयाच्या अठराव्या वर्षाचा कॅन्सरचा पोरगा मी दाखवतो. डॉक्टर त्याला म्हणे लाईट मारायला लागते, लाईट मारल्याने पेशंट होते ना, नाही मारत का तुझ्या परमेश्वराकडे चुकला. एक रुपयाची सब लागली नाही. जो सहा महिने कोमात होता एका मार्गदर्शकाचा लेकरू, या परिवाराचा एक आमची बहीण या घराच्या प्रकाश दुसऱ्या दारात उजेड करणार आपण तेव्हा तर या त्यागी परिवाराची शेवटी दुसऱ्या दारात गेली तर त्या परिवारामध्ये प्रकाश पाडू शकते. तर ते चर्चा बैठकीचा असं तेव्हा जेव्हा तिच्या परमेश्वर एका त्यागी परिवाराची पोरगी दुसऱ्या दारात गेली, तिचा परमेश्वर ऍक्सिडेंट झाला, सहा महिन्यापासून कोमात आहे, सहा महिन्यापासून कोमात आहे. काय करावं समजेना. मार्गदर्शकाच्या वाली margdarshan फोन केला, भाई कसे असा काय करावा? अरे पोरगी चुकली ना, सांगितलं मागे माझ्यात नव्हते. पोरीने योग त्या मार्गदर्शकाच्या घरी मागितला. सात दिवसात कोमातला माणूस उठून बसला. पुन्हा त्या कार्यात आला. अकरा दिवसाचे कार्य दिले, चालायला लागला. तो मानव भय विचारात गेला, तो समोर इलाजी गरज आहे. म्हणजे साधा आहे का हो? म्हणून कधी नाही. कधी मानव धर्माला बाबाने विचारातून दिलेला आहे. म्हणून चार तत्व तीन शब्द पाच नियम हा खरा मानव धर्माचा संविधान आहे. देशाचा संविधान बदलायचा आहे आणि त्या संविधानासाठी आमची धडपड सुरू आहे. पण मला आमच्या या मानव धर्माच्या संविधानासाठी धडपड करायची आहे. मला एका ग्रस्ती कामाचा आहे, तो एका मानव धर्माचा झेंडा आम्ही या विश्वावर होऊ शकतो, तरच या बाबाचे स्वप्न साकार होईल, अन्यथा गडावर कसा होईल काय होईल ते वेळ सांगणार आहे. म्हणून बाबाने दिलेले चार तत्व तीन शब्दांनी पाच नियम मी आहे तोपर्यंत परिपूर्ण पाळण्याचा प्रयत्न करेल. कधी करावा वेळ संपली आहे, म्हणून मी गाडीला याच ठिकाणी विराम देतो. सर्वांना माझ्या नमस्कार.